हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे छान अशा एका सुंदर अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. आणि सकाळ सकाळपासूनच आजकाल दोन तीन दिवस झाले पाऊस यायला सुरुवात होते. हलकासा पाऊस, जो की जास्तही नसतो आणि खूप कमीही नसतो, पण नॉर्मल असा एकदम खूपच कमी झिमझिम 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 एकदम क कंटिन्यू टिप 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 पाणी चालू असतं. आजकाल डोंगरं सगळे घराजवळचे, मागचे, पुढचे, साईडचे इतके छान असे हिरवेगार झालेले आहेत, जणू काही डोंगराने हिरवीगार रंगाची शाल पांघरलेली आहे असं वाटतं. पावसाळ्यामध्ये वातावरण, पावसाळा आणि थंडीमध्ये इतकं छान असतं आजूबाजूचं, पण उन्हाळ्यामध्ये इतकं ओसाड पडलेलं असतं ना, अजिबात करमत नाही. बाकी अशा सीझनमध्ये पहा हा पाण्याचा वाहणारा आवाज, खळखळाट ओढ्यांचा, नाल्यांचा, जे की फक्त गावामध्ये पाहायला मिळतं. कुठेही थोडंसं फेरफटका मारायला गेलं की छान असा खळखळ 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 पाण्याचा आवाज कानावरती पडतो. आणि खरं सांगू का ताईंनो, त्या आवाजामध्ये इतकी छान एक पॉझिटिव्हिटी असते ना, खूप मस्त वाटतं तो आवाज ऐकायला. सहसा हे सगळं शहरात पाहायला मिळत नाही, कारण ह्या गोष्टी बाहेर असताना आम्ही सुद्धा खूप मिस केलेल्या आहेत. आत्तासुद्धा थोडंसं गेटच्या बाहेर गेलं, डोंगराच्या साईडला थोडंसं पुढं गेलं की कुठूनही पाण्याचे छान असे झरे वाहताना दिसतात. त्याचा आवाज सुंदर असा एकदम मंत्रमुग्ध होऊन असा कानावरती पडतो, खूप छान वाटतं. आणि हे सगळं शक्य आहे ते फक्त पावसाळ्यामध्ये आणि पाऊस उघडून गेल्याच्या नंतर एक दोन ते अडीच महिने थंडीमध्ये. बाकी उन्हाळ्यामध्ये ना कुठं बाहेर जावं वाटत, सगळीकडे एकदम पिवळं पिवळं सुकलेलं गवत दिसतं, ओसाड पडलेलं, धूळ अक्षरशः मा हवा आली तरी सगळी जमिनीवरची माती सगळीकडं उडणार अशा पद्धतीचा ओसाड पडलेलं असतं प उन्हाळ्यामध्ये. आणि हिवाळ्यामध्ये आणि आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तर तुम्ही पाहतायच पावसाळ्यामध्ये अगदी हिरवंगार. वरनं जर थोडासा आम्ही डोंगराचा व्हिडिओ घेतला ना, इतकं छान दिसतं. आणि बऱ्याचदा आपण पहा झूम करून डोंगरावर आलेले मोरसुद्धा दाखवलेले आहेत, त्यांच्या कळपासहित, त्यांच्या पिल्लांसहित. कित्येक वेळा हरिणसुद्धा दाखवलेले आहेत. म्हणजे इतक्या जवळ येतात आमचे, कधी कधी आम्ही इतक्या म्हणजे असं जवळ त्यांना समोर पाहतो, आवाज दिल्याच्या नंतर ते आम्हाला रिटर्न वळून पाहतात. अक्षरशः पाणी प्यायला सुद्धा शेजारच्या शेतामध्ये हरिण आलेलं पण बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे पहा आपण व्हिडिओमध्ये. तर चला असो, मस्त दिवसाची मस्त सुरुवात झाली. आज काय बनवावं म्हटलं स्पेशल, भाजी बनवून तर झालेली आहे पण काहीतरी ॲडिशनल पाहिजे. तर अख्ख्या मसूरची आमटी किंवा मग अख्ख्या मसूरची याला भाजी डाळ तुम्ही काही म्हणू शकता. खूप मस्त टेस्टी लागते. इंद्रायणी भाताबरोबर याचं इतकं छान कॉम्बिनेशन आहे. एकदा आवडल्यास नक्की रेसिपी ट्राय करून पाहता येईल. खूप साधी सरळ आणि सोपी रेसिपी आहे. तेलामध्ये जिरेची फोडणी दिली. फोडणी दिल्याच्यानंतर थोडासा कांदा टाकला. कांदा थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत पो परतवला. अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटो, हिरवी मिरची. त्यानंतर याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकलेला आहे हळद, लाल तिखट आणि धनेपूड. बाकी याच्यामध्ये मी कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे. पुन्हा सांगते, हळद, लाल तिखट आणि धनेपूड ह्या तीनच गोष्टी मी टाकल्या. थोडंसं मीठ टाकले. छान असं टोमॅटो मऊ होईपर्यंत मी याला परतून घेते. जितकी रेसिपी करायला सोपी, दिसायला सोपी आहे किंवा दिसायला कमी इन्ग्रेडियंट्स आहे, तितकीच ही टेस्टी बनणार आहे. ज्यावेळेस करताल त्यावेळेस तुम्ही स्वतःच ताईंनो येऊन कमेंट टाकणार आहात. टोमॅटो मसाले सगळे मिक्स झाल्याच्या नंतर हा मसूर मी भिजवून ठेवला होता एक वीस ते पंचवीस मिनटं गरम पाण्यामध्ये. अख्खा मसूर आपण ज्याला म्हणतो, हा वेट लॉससाठी सुद्धा खूप छान आहे ताईंनो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन वगैरे आहे. तर मी काय केलं आता, याच्यामध्ये मसाला परतल्याच्या नंतर तो मसूर टाकला. पाच मिनटं बारीक गॅसवरती छान असा मसूर तो तेलामध्ये मसाल्यांमध्ये परतवला आणि नंतर याच्यामध्ये टाकलेला आहे मी गरम पाणी. That's it, बास. याच्यामध्ये आणखी दुसरं काहीच नाही. पहा, एक शिट्टी होऊ दिल्याच्या नंतर मी बारीक गॅसवरती याला दहा ते पंधरा मिनटं असंच गॅसवरती ठेवलं होतं. इथे छान मस्त अख्खा मसूरची आमटी किंवा भाजी तयार आहे. इंद्रायणी भाताबरोबर लोणचं आणि पापडाबरोबर छान असं कॉम्बिनेशन आहे. एकदा जरूर ट्राय करा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओ खाली येऊन कमेंट करा.
तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना. सगळं काम आवरलंय आणि म्हणलं थोडेसे कपडे उ- अ, उलटे करावं. अरे काय बोलून देता की नाही मला? हा तर अ, कारण कालपासून अ, पावसाने इतकी कपड्यांची धांदळ उडावली आणि आमचा तर निघलाय धोबी घाट. कारण दोन दिवस झाले अ, रक्षाबंधनला अ, माहेरी गेल्यानंतर इकडं ऑलरेडी इकडं काही कपड्यांचा ढिगारा मारणाचा पडलेला आणि अ, म्हणजे सगळंच लोड लगेच वाढतोच तो, एक दिवस जरी माणूस नसलं तरी. कारण घरी आल्याच्या नंतर मी ताईला म्हणलं, बाई ताई का नाही गेलेलं बरं बाई, कारण की काय होतं रोजचं जे असतं त्या रुटीन आपलं पटपट पटपट होऊन जातं आणि परत एकाच दिवशी अं, दुसऱ्या दिवशी गेल्याला सगळा कसूर ते संघच निघतो. त्याच्यामुळे मी तिला म्हणलं नाही गेलेलं बरं बाई, कुठं आलं का परत त्या दिवशी आम्ही म्हणजे ज्या दिवशी अं, संध्याकाळी इथं आलो तीन चार वाजता, तर त्याच्यानंतर सगळं परत रुटीन सुरू झालं. तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये भांड्याचा राडा काय, इकडं ह्यांचं चंदन कस्तुरीचं काय, सगळ्यांचाच म्हणजे सगळा त्यांनी अं, म्हणजे तमाशाच मांडला होता सगळा. तर चला असो, तर हे कपड्यांचं टेन्शन आता सकाळी छान ऊन पडलं म्हणलं कपडे वाळतील, पण कशाचं परत आभाळ आले आणि त्याच्यात जीव गुतलाय सगळा. हा
मोठे झाले बघ हे.
झाले ना बघ, त्याच्याकडेच बघू बघू आनंद होतोय माणसाला.
हम्म. एक दिवस माहेर नाही गेलं तर असं वाटतं किती दिवस गेलो पता नाही, काय सगळंच मोठं मोठं दिसायला लागले फळ झाड,
हा बघ ना <laughs> तसंच झालंय.
है ना? नाही का ग? आता काय या नारळाला काय आपण पाहत नाही का रोज, पण अं, आज जरा जास्तच मोठे दिसायला लागलेत.
हा तसंच झालंय बाई काहीतरी. चल दिले त्यांना हाकलून, मी तिकडं मला बोलून देत नव्हते. मी दोन मिनिटं व्हिडिओ थांबवला आणि लांब तिकडं हे करून दिलं त्यांना.
आता काय लुटू लुटू पळू राहिलेत बघ, असे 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 चालले.
ते चाललेत लुटू लुटू लांब चाललेत. इकडं आमची ध्रुव बाळाची सायकल, ही आमच्या रुद्राची सायकल आहे. तर रुद्र सायकल चालवतो मोठ, आता तो मोठा झाला म्हणल्यावर त्याला परत मोठी सायकल घेतली. तर त्याच्याकडे बघून बघून म्हणायचं डॅडी मला पण सायकल, मला पण सायकल. दाजी म्हणले आजच्या आज तुला सायकल आणतो मी संध्याकाळपर्यंत. पण मी म्हणलं अजिबात नको, अजिबात खेळून बॉम्ब पाडणार नाही, कारण की या मागच्या बर्थडेलाच त्याला त्यांनी त्यांनी एवढी मोठी आठ का साडेआठ हजाराची त्याला ती कोणती ग ती गाडी काय नाव तिचं,
बाईक धूम बाईक धूमवाली.
बाईक काय तिचं, हा ती आणली. दोन दिवस पण खेळला नाही आणि त्याच्यानंतर तशीच पडली. मग ही रुद्राची बघा छोटा असताना उडीसाला होता तेव्हा घेतली होती, तर तिलाच नीट करून आणलंय आणि आणलंय तर आता इतकं भीतोय बसतच नाही त्याच्यावर. म्हणून तुम्हाला त्यांनी त्याला कडानी हे करा, हा
अगं साईड व्हील पाहिजे ना त्याला, साईड व्हील पाहिजे ना तेव्हा ते हे होतंय. तर सक- एक तर आल्याच्या नंतर थोडासा लोड कामाचा, त्यातले त्यात रात्री इतकी शॉकिंग न्यूज पाहिली ताईंना मी, मला अक्षरशः दोन वाजेपर्यंत झोप नाही आली. ती म्हणजे कुठली की रेड सॉइल स्टोरी आहे चॅनल पहा, सगळेच मला असं वाटतं कोण नाही ओळखत त्यांना, सगळेच ओळखतात.
सगळेच ओळखतात.
आणि त्या भाऊंची अचानक डेथ झाली. म्हणजे इतकं छान कुटुंब, इतकं छान त्यांचे व्हिडिओ कसले मस्त असायचे. आणि खरं तर आपण जो हा जंगल विड्याचा सेटअप बनवला ना ताईंनो स्टार्टिंगला, तर त्यांना इन्स्पायर होऊनच बनवला. कारण मी ज्यावेळेस बरोबर होते ना त्यावेळेस सगळे रेड सॉइल स्टोरीज वाल्यांचे मी व्हिडिओ पाहायचे. भले त्यांची मी कुठली रेसिपी आतापर्यंत ट्राय नाही केली, कारण ते कोकणी रेसिपीज वेगळ्या होत्या, पण ते पाहण्यात जे नयन सुख असायचं ना, इतकं मनाला शांती वाटायची त्यांचे ते निसर्गिक वातावरण वगैरे, म्हणजे बरोबर असताना एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, इतक्या आनंदाने मी त्यांचे सगळे एपिसोड पाहायचे.
मग त्यावेळेस त्यांनी नवीनच सुरू केलं होतं, त्याच्यानंतरच म्हणजे हळूहळू.
कोरोनाच्या याच्यामध्येच त्यांनी म्हणजे चार पाच नाही तीन चार वर्षापूर्वी, आणि ते इन्स्पायर होऊनच कुठेतरी आम्ही हे जंगल विळाचा सेटअप बनवला होता.
हा
पहा तसाच आम्ही प्रयत्न केला स्टार्टिंगला व्हिडिओ टाकायचा, पण बऱ्याचशा ताई म्हणल्या की ताई तुम्ही बोलूनच व्हिडिओ टाका, कारण हे व्हिडिओ कुठेतरी आम्हाला तुम्हाला बोलताना बघायची सवय लागलेली. त्याच्यानंतर मग आम्ही लगेच दुसरा व्हिडिओ तिथून पुढे बोलून टाकायला सुरुवात केली. नाही तर स्टार्टिंगचा आपला व्हिडिओ पहा सगळा त्यांना इन्स्पायर होऊन आम्ही केलेला आहे. सेटअप सुद्धा त्यांना इन्स्पायर होऊनच आम्ही केलता. हा काही आमच्या मनाचं पण होत्या याच्यामध्ये, पण एक त्यांचंच आम्हाला एक आवडायचं पाहायला, म्हणून ते आम्ही कुठेतरी स्टार्टिंगला हे केलं. आणि ते खरं तर रात्री म्हणजे अचानक ते म्हणजे त्याला झालेले बरेच दिवस झाले पण. आणि मग जसं की स्वातीला जाऊन मी उठवलं, म्हणलं स्वाती बघ हे असं असं झालंय. दोन वाजता जाऊन म्हणजे दरवाजा वाजवला. स्वाती म्हणलं एवढ्या रात्री काय? मी मला म्हणजे असं हेच व्हाय ना की सांगितल्याशिवाय करमेना मला की स्वातीला हे असं असं झालंय. तर स्वाती म्हणली ताई मी कमेंट्स वाचल्या होत्या, कमेंट भरपूर आलत्या ह्याच्या, बऱ्याच ताईंनी आपल्याला सांगितलं होतं, पण मला तुला सांगायचं लक्षातच नाही मग गडबडीमध्ये. तर खूप दुःखद घटना,
लक्षात म्हणजे मी तिला तुला मुद्दाम तसं म्हणलं मी, पण मी जाणून बुजून नाही सांगितलं. आणि हिचं मन लय हळवं आहे, त्याच्यामुळे म्हणलं नको तेवढंच, मग ते दिवसच खराब जातो, मग माणसाच्या डोक्यात जात नाही. कारण आपण
कारण मी की त्यांचे किती व्हिडिओ पाहायचे ना, आमचं डिस्कशन चालायचं फोनवरती, आपण असं बनवू तसं बनवू. स्वाती तू त्यांचे व्हिडिओ बघ ना किती छान असतं, त्यांचं एडिटिंग स्किल किती भारी आहे, किती मस्त प्रोफेशनल पद्धतीने करतात.
हा
आणि त्याच्यामुळे बहुतेक हिने मला सांगितलं नाही.
आणि कसं असतं माहिती का, आपण एखाद्याचे व्हिडिओ आवडीने बघतो, जसे आमचे पण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघता. आमचा एक दिवस व्हिडिओ आला नाही किंवा म्हणजे आपण ज्या माणसावर जीव ओतून त्यांचा म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहतो त्यामार्फत नकळत कुठंतरी एक नातं जुडल्या जातं माणसाचं. आणि जेव्हा कुठेतरी अशी दुःखद घटना काही ऐकल्या जाती त्यावेळेस म्हणजे ते खूप म्हणजे खूप काळजाला लागणारी ती गोष्ट होऊन जाते.
म्हणजे मला आधी वाटलं अगं हे खोटंच आहे कुणीतरी नाही का, एखादा असेल त्यांची कुणाबरोबर वैरी वगैरे, म्हणून ते असं खोटं. आजकाल कुणी कोणाचे फोटो हार लावून काय टाकतंय फेसबुकला इन्स्टाला कुठं काही, तर म्हटलं असेल तसं काही खोटं असू शकतं. मग त्यांच्या चॅनलमध्ये मध्ये मी जाऊन बघितलं, सगळंच बरेचसे व्हिडिओ पाहिले, न्यूज पण पाहिल्या. मग कुठंतरी ते असं मनाला हे व्हायना, मलाच माझं हे व्हायना. मी जवळजवळ पाऊण तास दोन वाजेपर्यंत मला काही समजेना, मी पाहत बसले. मग स्वातीला जाऊन उठवलं तर स्वाती म्हणले अगं ताई मी कमेंट्स वाचल्या होत्या पण मला तुला सांगायचं लक्षात नाही, हिने मला असं सांगितलं.
म्हणजे खूप खूप वाईट गोष्ट ही झालेली आहे. मला माहिती घरोघरी प्रत्येक ताईलाही माहिती असणार आहे, पण असं नको व्हायला होतं देवाने, म्हणजे असं तरी नाही करायला पाहिजे.
खरंच ना खूप वाईट. इतकं छान मुलगी त्यांची, आत्ता छोट्या मुलीचा बर्थडे पण झाला त्यांच्या चॅनलमध्ये मी जाऊन पाहिलं.
हा म्हणजे एवढ्यात फक्त पाहणं नसन म्हणजे होतं नाही.
आता एवढ्या आमच्या दोन वर्षामध्ये आमचं चॅनल जसं ग्रो झालं तसं त्यांचे व्हिडिओ आम्ही म्हणजे टाइम नव्हता मिळत आम्हाला पाहायला.
हा
नाही तर मी उडीसाला असताना मी कंटिन्यू त्यांचे सगळे एपिसोड पाहायचे. मला फार म्हणजे असं स्किप न करता, ज्या वेळेस आपण एखाद्याचा व्हिडिओ स्किप न करता पाहतो ना तर तो आपल्याला मनातून आवडलेला असतो.
एवढ्यातच बघत नव्हतं.
आणि त्यांचे व्हिडिओ खरंच मला अख्ख्या युट्यूबवरती मनातून आवडायचे रेसिपीचे.
हम्म
कधी ट्राय नाही केलं पण ते पाहायला मला खूप आवडायचं. आणि माझ्याबरोबर कधीतरी तुमचे दाजी पण पाहायचे. पण खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटलं आम्हाला, पण देव त्यांच्या आत्म्याला शांती देव. आणि आजकाल काय होईल त्याचा भरोसाच राहिलेला नाहीये. म्हणजे नॉर्मल डोकेदुखीला मायग्रेन समजलं आणि कधी त्यांनी काही चेकअप केला नाही, पण खरंच म्हणजे असा ट्युमर नावाचा प्रकार फार भयानक आहे, ज्याला डोकेदुखी त्यांनी जाऊन लगेच सिटी स्कॅन करून आलं पाहिजे बाबा. म्हणजे एक असं सगळ्यांच्या डोळ्यासमोर असं म्हणजे काय बोलावं तेच कळत नाही. आज चांगला हसता खेळता माणूस, इतकं छान त्यांचं कुटुंब परिवार संसार, आणि अचानक असं व्हायचं म्हणल्याच्या नंतर आज त्या कुटुंबाला त्या पूजाताईंच्या मनावरती काय बीतत असेल त्यांना त्यांचंच माहिती आहे.
सगळा डाव अर्ध्यातून मोडायचा म्हणल्याच्या नंतर सोपं नाही.
महाराष्ट्राची आवडती जोडी म्हणजे कुठं कुठं त्यांचे व्हिडिओ प्रसिद्ध होते विचारायची सोय नाही. सगळ्यांना घराघरात रेड सॉइल स्टोरी हे चॅनल सगळ्यांनाच माहिती, इतकं छान पद्धतीने ते त्यांचं प्रेझेंटेशन करत होते.
आणि एका ताईंनी कमेंट पण केली होती की ताई मी तुमचे व्हिडिओ चार पाच दिवस झाले ब पाहिले नाही, कारण की असं असं घटना झाली, कारण की मी त्यांची व्हिडिओ बघत होते आणि तेव्हापासून असं कुठंतरी वाटायला लागलं की यार आपण एवढे मनापासून व्हिडिओ दुसऱ्यांचे बघतो आणि असं काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये दुःखद घटना झाली की कुठंतरी म्हणजे ती खूप वाईट गोष्ट होती.
भलेही नातं नाही आपलं त्यांचं काही, पण तरी पण एक मनाची सेंटिमेंट्स, एक भावना ज्या असतात त्या. तर हेच म्हणायचंय की देव त्यांच्या आत्म्याला शांती देव ही सगळ्यांनी प्रार्थना करू.
इकडं चिवताईची आमच्या आंघोळ चालली आहे बघा, मधूनच शिराळ पडतंय, मधूनच ऊन पडतंय. वातावरणाचं आजकाल काही सांगताच येत नाहीये. तर बघा कशी आंघोळ करते बघा. <laughs>
आता काय त्यांना पाणीच पाणी आहे सगळीकडे. उन्हाळ्यात थोडासा
सगळीकडे पाणी आहे, उन्हाळ्यातच त्यांचे हाल होतात तेवढे.
दीड दोन
आमच्या ध्रुव बाळाने बघा पेपर प्लेन आपला पेपर बोर्ड घेऊन का बनवून घेऊ घेऊन येतो आता, आणि याच्यामध्ये काल त्याचा खेळ चालला होता, तर इकडचं कागद राहिला तसाच.
तर ते रस्ता झाडायला आला आता आपला. झाले ना पाच सहा दिवस.
हम्म झाडू आता थोडं थोडं, जा सगळंच <laughs> एकखटी नाही होत.
एक कठी नाही जमत, एक दिवशी कंबर कामातून जाती पोटऱ्यान कंबर, त्याच्यामुळं तीन दिवसात थोडं थोडं.
हम्म टप्पा टप्पा करून झाडत असते मी. हा
बाकी इकडं तर रोज झाडावंच लागतं इकडचं,
इकडचं रोज करावंच लागतं, पण मग इकडं जसं दिसन तसं टप्पा टप्पा. आता एवढा आज नाही घेतला, आता इकडंच घेतला.
कारण वारं पण काल लय चाललं होतं ना, मग वाऱ्याने हेच पसारा झालाय
हा आता उद्या इकडं फोकस करायचा जास्त, आणि त्याच्यानंतर मग परवा दिवशी तिकडं मंदिराच्या तिथं असं करून करून मग करतो.
तीन टप्प्यात होत सगळं क्लीन, म्हणजे तीन दिवसात.
हो हा मग होतं, तीन दिवसात होतं. हे याला पण आल्यात ताई, तुला हे आवडतेत बघ ना, ब्लॅकबेरी वरती दिसते एक शेंट्याला फक्त. ताईला आमच्या हे खूप आवडतं, दाजींनी आणलं होतं तिच्यासाठी हे झाड, तर हे दोघींनी लावलं पण चांगला रोपलं ते.
लहानपणी कुठे लहानपणी आवडायचं मला खूप, आता पण आवडतंय, पण लहानपणी शेजाऱ्यांच्या इथं जायचं, मग ते चोरून घ्यायचं खायचं, ते शेजारी मग मागं पळणार मारायला.
एकच आहे का
एकच आलं बाई, अर्धा अर्ध नाही,
आजू का असन आहे बरं का तिथं, पण ते पिकलेलं नाही
कच्चे आहेत तिकडे साईडला, छोटे छोटे आहेत.
का तू.
खा.
तर इकडं पण बघा आमच्या संत्र्याच्या झाडाला संत्रा किती साऱ्या आल्यात. तर याला कुठल्याही प्रकारची फवारणी नाही, काय नाही काय नाही. आमच्या ध्रुव बाळाने काल एक तोडून आणलेली आणि घरात आणली आणि म्हणलं मम्मी मला सोलून दे आणि मला खायची.
मी तरी म्हणते टेबलवर कोणी ठेवल्यात,
हा आणि बघ ना याला इडलिंबू पण फुटलंय हाय का ताई. हे जे असतं ताईंनो बाई, आता बऱ्यापैकी सगळ्या ताईंना माहितीच असणार आहे, पण तरी पण सांगते, जे हे इडलिंबू आहे तर हे आयुर्वेदिक औषधासाठी खूप चालतं बरं का. आमचे ज्यावेळेस बाबा होते ना तर ते म्हणजे मुतखड्यासाठी इडलिंबाचा औषध काहीतरी बनवून देत होते, आता ते त्यांच्यासोबतच गेलं.
तरी आता वास इतका छान येतोय ना, नख असं हे केल्याच्या नंतर.
हा आणि मग ते काय होतं, हे झाडं कटिंगला ज्यावेळेस ते भाऊ यायचे ना ते सांगायचे की एक याच्यामध्ये अशा प्रकारची वेगळी फांदी असती की ती इडलिंबाची असती आणि ती काढून टाकायची. तर कटिंगच्या वेळेस त्यांनी प्रत्येक वेळी हे कट केलेलं आहे, पण मला काय म्हणजे एखादी राहिली असन माहीत नाही, तर ते आलंय पाहते. आणि संत्र पण बघ ना कसला आंबट गोड वास येतो याचा.
अजून खाऊन नाही पाहिलं बरं का मागच्या वर्षी, ह्या वर्षी नाही.
हम्म तो घेऊन आलता पण मी मुद्दाम नाही दिलं.
इकडे लय आले ते बघ, इकडे लय आले.
कारण आहे ना कसं आहे वातावरण सध्या खराब आहे, सकाळ सकाळ लवकर जावं लागतं आणि सर्दी झाली लगेच खोकला सुरू होतो आणि त्याचा खोकला असा आहे त्याचा आणि रुद्राचा इतका भयंकर खोकला आहे, एकदा सुरू झाला ना थांबतच नाही तो. किती औषध द्या अक्षरशः बॉटल सम संपत्यात सिरपच्या. का ग ताई? रुद्र ध्रुव रुद्राचं तर लय अवघड आहे, लय म्हणजे लय.
पण ते बॉटल पेक्षा पण ते आपण जे देतो ना ते भारी आहे खोकल्याला मुलांना.
हा
मधामध्ये एक औषध देतो का आम्ही कालून, त्यांनी एकदम छान असा खोकला राहतो.
हम्म. तर चला असो. हा आणि आणि एक गोष्ट तर <laughs> ताई तू वाचली की नाही माहिती नाही मला, की केसांविषयी म्हणजे स्मूथनिंग विषयी की बऱ्याच ताई विचारत होत्या. एक ताई तर लय रागावलेली त्या दिवशी, म्हणली की आम्ही किती वेळा विचारतो तुम्हाला, तर विचारलं तरी पण तुम्ही सांगत नाही, म्हणले की तू केसांना नेमकं काय केलंय, कोणती ट्रीटमेंट घेतली किंवा मग तू काय लावलंय, हे असं लय वेळा विचारलं पण तुम्ही काय सांगत नाही. तर सांगायला काय नाहीये, होतं एक माहिती आहे का, कारण की आता ट्रीटमेंट म्हणजे आता दुसरी काही नाही जी की स्मूथनिंग कॅरेटीन ह्या ट्रीटमेंट आता सध्या बऱ्याच दिवसापासून म्हणजे चालू आहे, ते करतात बऱ्याच जणी करतात, त्याचा काहींना चांगला इफेक्ट येतो, काहींना साईड इफेक्ट पण येतो. आता मी केलं तर आता मी ही गोष्ट तुम्हाला पार्लर पासून करण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करू शकत होते, पण मी नाही केलं. कारण की काय होतं की आपण आता मी जर केलं असतं तर मला मोटिवेट होऊन, कारण मला पाहून अजून चार ताईंनी केलं असतं. आणि एका ताईंनी कमेंट पण केली पहा की काय नाही स्वाती ताईंनी स्मूथनिंगच केलेली आहे आणि मी ही स्मूथनिंग तीन वेळेस केली ती आणि मला याचा खूप बॅड रिझल्ट आला, माझे केस लई गळायला लागले आणि आता नाही का म्हणजे हे खराब होते, त्यांनी केस डॅमेज होते, कुणी करू नका असं त्यांनी त्यांचं स्वतःचं म्हणजे त्यांना काय अनुभव आला त्यांनी तो शेअर केला. आणि तसंच म्हणजे कसं असतं, हा जो प्रकार असतो तर तो ज्याच्या त्याच्या केसांवरती डिपेंड असतो. आता मी याच्या अगोदर दोनदा केलेला आहे, ही माझी तिसरी वेळ आहे, पण म्हणजे मला म्हणावं असं काही माझा साईड इफेक्ट मला जाणवला नाही. हे प्रत्येकाच्या केसांवरती आणि प्रत्येकावरती डिपेंड असतं. आता मी जर स्टार्टिंग पासून सांगत सांगितलं असतं आणि पर पार्लर पासून सुरू केलं असतं दाखवायला, व्हिडिओमध्ये शेअर जर केलं असतं तर मला मोटिवेट होऊन काही ताईंनी जर केलं असतं आणि नंतर त्याचा जर साईड इफेक्ट काही झाला असता त्यांच्या केसांना, म्हणजे काही होऊ शकतं आजकाल, म्हणजे सांगूच शकत नाही. तर मग ते कुठंतरी मला बरं नसतं वाटलं का बा बघा त्या ताईंनी काय विचार केला असता की बा ताईंनी केलं म्हणून मी केलं आणि मग माझ्या केसांचं असं झालं, आणि त्याच्यामुळं मग ते कुठंतरी मला बरं नसतं वाटलं. त्याच्यामुळे मी ही गोष्ट एवढ्या दिवस झाले शेअर करीत नव्हते. आणि या याच्यात सांगायचं ती काही गोष्टच नाही आहे, म्हणजे तुम्हाला दिसतंय लपवण्यासारखी काही गोष्ट नाही, तुम्ही डेली व्हिडिओमध्ये बघताय सगळं काय होतंय, पण तुम्हाला वाटलं काही ताईंना नाही माहिती, तुम्ही विचारलं तो भाग वेगळा. पण म्हणजे मी ह्या कारणानेच नव्हते सांगत की मी डीपली मी काय केलंय काय नाही सगळं सांगायला जावा आणि मला मोटिवेट होऊन काही ताईंनी केलं आणि काही करता काही केसांना झालं तर नको काही प्रॉब्लेम व्हायला, म्हणून मी शेअर करत नव्हते, बाकी काहीच नाही. तर चला यांना मी ओरडले चंदन कस्तुरीला, तर बिचारे आता गेटवर येऊन थांबले, थोडीशी गेट उघडे तर जायची घाई आहे त्यांची बाहेर. ते पहा आणि आजकाल तर मस्त बाहेर हिंडून फिरून येतात ते, नो टेन्शन त्यांना. पहिले तरी आम्हाला भीती वाटायची की याची बाहेर कुत्रे धरतील काय धरतील. थांबा रे, जाऊ नका आता. स्वीटी गेली बाहेर, एवढूसा उघडा आहे तिकडं, बाहेर गेली बिचारी. तिचं काय अवघड आहे, हिंडून फिरून येते. तर आता कुत्रे आणि ते सुद्धा त्याचे ओळखीचे झालेले यांच्या. एक दिवस तर परवा दिवशी रात्रभर दोघाच्या दोघं बाहेर होते, पण काहीच नाही, कुणीच काही केलं नाही, काय नाही. त्याच्यामुळे आम्ही पण जरा रिलॅक्स झालो होतो आता. म्हणलं असो, कुणी काय करीत नाही आता, पण काय सांगता येत. त्याच्यामुळे आम्ही कालच लई ताई बडबड करत होती, म्हणली आजपासून स्वीटीला, चिंटूला आणि ह्या दोघांना अजिबात बाहेर सोडायचं नाही. पण ते बिचारे मात्र चान्स बघूनच असते, कुठून दरवाजा खुलन आणि कुठून आम्ही बाहेर पळू याच्यातून. सापडले का सीताफळ?
हम्म हे बघ लई
बरं होतं, याला नाही पिकले आणि लगेच खाल्ले तर बरं आहे, नाही तर आता आजकाल नुसते लगेच आळे पडायला लागली त्याच्यामुळे.
बरेचसे खाली गळून पण पडलेत, झाडालाच पिकून खाली पडलेत. आपण पाहिलं नाही, दोन चार दिवस झाले.
चल बाई चल, इंजे अयो आज पळायला लागली इंजेक्शन घ्यायला.
तिला काल कळालं. सुटी इकडे
स्वीटी स्वीटीची तब्येत कालपासून ठीक नाहीये, त्याच्यामुळं
चल बाई, येड्या नाही करायचं.
दोन दिवसापासून इंजेक्शन चालू आहे तिला. तर आज शेवटचं आहे, तर तिला कळालं बघा, डॉक्टरांना तिने ओळखलं आणि पळून आली घरात. थोडंसं डोळ्यांना वगैरे इन्फेक्शन झालं होतं तिला, त्याच्यामुळं जखम झाली ती डोळ्यात.
हम्म दोन्ही डोळ्यांमध्ये तिचे पाणी येत होतं आणि खात पण नव्हती काही. चल बरं अरे ओढणी आणि इकडे चल सुटी. तिने बरोबर ओळखलं तुम्हाला आज.
<laughs> नाही का तुला नाही भाऊ आज बर का चिंटू, तुला नाही, त्यो लय घाबरला.
काल त्याला रेबीजचे इंजेक्शन दिले, वॅक्सिन, ते लय घाबरतोय आज. चल रे जरा आला.
हम्म आज नको मग, आज नाही तुला, आज हिला.
आज फक्त हिला इंजेक्शन घेत नाही, लय हे करते, धावती त्यांच्यावर, सगळ्यांवरच धावत. तिला दोन जणांनी पकडून ठेवावं लागते तेव्हा इंजेक्शन.
त्याला मागे मागे घ्यायचं, मागे ते पुढे आला लई.
हा हा मी घेते, तुम्ही आणा तर खरी. तिला पहिलेच हे केल्यावर लय घाबरेन मग ती. तिला सोडून द्या फक्त बेल्ट असा.
इकडे घ्या, इकडे घ्या.
अयो ती तर मग असं कसं मला जमन, सोडू का साखळी?
काहीच नाही करत तू, धर ओढून धर. नको नको साखळी नको सोडू, आणि तू घाबरू नको, नाही तर मी धरू पुढून, तू धर मागून.
नाही नाही, काय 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 नको करू. हा. ते.
हा धर पुढून तू.
आणि चल धर, काहीच करीत नाही ती.
फक्त सावती काय, फक्त सावती ना.
थोडं लांब घे हात.
हा काहीच नाही,
हे थांब थांब, हळू देतोय, हळू देतोय.
स्वीटी.
काहीच नाही बाळा, काय नाही झालं.
गुड गर्ल आहे ना तू?
हा झालं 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 सीटू, झालं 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 हा बाई, झालं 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 झालं.
गुड गर्ल आहे ना सुटी?
हा झालं ना.
ते साईड नाही, इकडे काय
अजून काही का?
सगळे एकाच पायावर देतं मग ते.
ते झालं पाहिजे बरं का पण क्लिअर दोन तीन दिवसात.
तुम्हाला पा- कालपेक्षा फरक वाटतं का नाही?
काल मी तिला गरम पाण्याने सगळं हे करून घेतलं होतं.
नाही, थांब थांब थांब.
झालं झालं बाळा, झालं
थांब बेटा थांब.
गळ्यातला बेल्ट निघा का, गळ्यातला बेल्ट निघा थोडं इल्लं थोडा.
झालं झालं, काय नाही काय नाही काय नाही. दुखत ना बाळाचं, मग इंजेक्शन घ्यावं लागतं ना. हा झालं, सोडा सोडा सोड सोड साठी सोड सोड, ते कपडा काढून टाक.
थोडं थोडं थोडं. <clears throat> ती जेवली का आता?
नाही आता जेवण द्यायचंय तिला.
द्यायचं आहे का?
हा
मग हे गोळी देऊ का? मग तीन तास तुम्हाला जेवण देता येणार नाही.
मग आता स्वीटीला औषधं दिलेत. ही एक गोळी आता द्यायची, याच्यात कालून भुकटी करून, आणि नंतर तीन महिन्याने द्यायची. दोन दिवसापासून चालले तिचे इंजेक्शन, खात पण नव्हती आणि तिच्या डोळ्याला पण सारखं लाली असं चिपडं पाणी कंटिन्यू डोळे खाजवायची. त्याच्यामुळे मग कालपासून डॉक्टर येत आहेत इंजेक्शन घ्यायला. आज जरा शांत बसली ना, दोन दिवस किती त्रास दिला ग,
हम्म, लय त्रास दिला काल तर, नुसती उड्याच मारित होती.
उद्याच मारित होती काल, पण आज जरा रुळली, आज घेतली व्यवस्थित. नाही तर काल तिने तीन इंजेक्शन होते, काल तिला तीन इंजेक्शन किती वेळा अर्धा अर्धा दिला असं लगेच धावायची त्यांच्यावरती.
हम्म, अर्धा पाऊण तास लागला द्यायला.
आणि आज किती लगेच कसं लक्षात बसतं ना कुत्र्यांच्या, लगेच त्यांना पाहिलं तिथं गाडीवरती लगेच उठून घरात पळाली ती लपायला, म्हणजे तिला नको वाटतंय ते इंजेक्शन घ्यायला.
हम्म.
आता आज शेवटचे होते, आता तिला आधी जेवण देऊ आणि मग तीन तासानंतर औषध देऊ.
चला आपल्याला पण जेवायचंय ना आता, भूक लागली.
हा स्वीटीला आणि चिंटूला रुद्र गेलेला आहे आता सध्या फिरायला घेऊन. दोघांना पण आज दिवसभर बांधून ठेवलेलं होतं, कारण बाहेर जाऊन काय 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 कुठं तरी फिरतात, काही खातात, सगळं डोळ्याला तिच्या इन्फेक्शन झालंय, आजारी पडली ती. त्याच्यामुळं मग तुमचे दाजी म्हणले अजिबात सोडू नका त्यांना, बांधूनच ठेवा. मला वाटतं नको मुक्या जनावराला बांधून ठेवायला, पण ते कसलं ते बाहेर सोडले, गेट उघडायचा उशीर का लगेच बाहेर पळून जातात. ए रुद्र बाहेर नको जाऊ देऊ, रुद्र आतमध्ये बाहेर जाऊन देऊ नको. नाही नाही इकडं आण तू, इकडं केळीच्या झाडात नाही त्यांना थोडा वेळ आणि घेऊन ये माग, बाहेर जाऊ देऊ नको. चल. एवढं फिरायला पटांगण नाही तरी पण बाहेर जायची त्यांची इच्छा. गेट थोडंही उघडायचा उशीर, आता मोठी गाडी बाहेर जायची म्हणली यांची की गेट उघडावंच लागतं. लगेच गाडीच्या आधी ते असे टपूनच बसतात गेटवरती, लगेच सुटीच्या नादाने हा चिंटू सुद्धा आता बाहेर जायला लागला.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आपले डेली रुटीनचे ब्लॉग्स पाहायला मिळतील. भेटूयात आपल्या ताईंनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.